ये जा असते, ST मध्ये भरपूर माणसं असतात, कॉलेजातली मुलं असतात, लहान बाळं असतात आणि बाय चान्स नको ती दुर्घटना घडली आणि ST इथे येऊन आदळली तर काय होणार लक्षात ठेवा, नंतर हे जागे होणार. म्हणजे यात आणि हे बघा, हे थुंकी लावण्याचा प्रकार आहे हा. हे मी 2 वर्ष बातमी पण दिली होती, सगळ्यांना माहीत आहे. हा वरच्यावर आपण एखाद्या लहानपणी आपण खेळायचो, धूळ लावायचो, वर काटक्या लावायचो आणि परत धूळ घालून आपण खेळायचो, त्याप्रमाणे झालेलं आहे. इथला बाजू पूर्ण पोकळ आहे, कधी गाडी खाली जाईल सांगता येत नाही. त्याच्या एका पाऊस गेला, त्याच्यावर मे महिना गेला, एक वर्षात ते काहीच करू शकले नाही. आता हे पावसाळा चालू आहे. मला सांगा, नमस्कार, मी महेश राऊळ. मी आत्ता जिथे उभा आहे तुळसगाव, जे वेंगुर्ला तालुक्यात येतं, त्या तुळस गावातील एक घाटीवर एक मोरेवाडी म्हणून स्टॉप आहे, तिथे हा मोठा पूल आहे. हे जे बघताय ना तुम्ही पाईप, बरोबर गेल्या 2 वर्षापासून पहिला पाईप आलेला, त्याच्यानंतर गेल्या वर्षी जे होतं ते हळूहळू वाहत गेलं आणि या वर्षी या पावसात हे सगळं तुटलेलं आहे. हे बघा, मी 2 ते 3 वर्षापूर्वी ही बातमी दिलेली, ज्यावेळी एक पाईप खाली आलेला तेव्हा तुम्हाला पूर्ण दाखवतो, वरूनही दाखवतो की अशा घटना ज्या आता घडत आहेत. आत्ताच एक विमान दुर्घटना झाली, पुलाची दुर्घटना झाली, अनेक दुर्घटना घडतायत. हे काही माहिती नसल्यामुळे घडल्या. हे मी 2 वर्ष बातमी पण दिली होती, सगळ्यांना माहीत आहे, तरी हे का होत नाहीये? गेल्या वर्षी त्याने आणून हे मारला की धोकादायक आहे, सावकाश जा, वाहने एकानेच हे करा म्हणून, म्हणजे एकच वाहन जाऊ दे तिथून, 2 वाहनं गेले म्हणजे त्यांना पण पटलंय की 2 वाहनं तिथून आधी पास झाली तर रस्ता खचू शकतो. त्याच्या एका पाऊस गेला, त्याच्यावर मे महिना गेला, एक वर्षात ते काहीच करू शकले नाही. आता हे पावसाळा चालू आहे. मला सांगा, मी जो इथे उभा आहे तो एक असा उभा आहे की मी आता घसरूही शकतो, पण मला नाविलाज आहे अशा ठिकाणी उभा राहून हे व्हिडिओ करायलाच हवा. हे बघताय तुम्ही, कदाचित एखाद्या वेळी इथून STचा ये जा असते, ST मध्ये भरपूर माणसं असतात, कॉलेजातली मुलं असतात, लहान बाळं असतात आणि बाय चान्स नको ती दुर्घटना घडली आणि ST इथे येऊन आदळली तर काय होणार लक्षात ठेवा, नंतर हे जागे होणार. म्हणजे या प्रशासनाला एखाद्याचा बळी दिल्याशिवाय ही पुलाची कामं होत नाहीत असं कुठेतरी वाटतंय. प्रशासनानं जरा लक्ष घाला, एवढंच माझं म्हणणं आहे, बाकी काही माझी तक्रार नाही. बघा, आता मी तुम्हाला ते खालून दृश्य दाखवलो, आता वर आलोय, वरून दाखवतो. हे बघा, रस्ता वाहतुकीस धोकादायक वाहने, हे लावलेलं आहे त्याने, 1-1.5 वर्ष झालं हा बोर्ड लावल्यावर. हे बघा, हे लावलं आहे. आणि हे बघा, हे थुंकी लावण्याचा प्रकार आहे हा. इथे पाणी हे लावलं आहे, तिथून पाणी इकडे जायला, पण हे जमीन आहे, इथून पाणी मुरत राहणार. पाऊस काय इथेच पडतो, इथे पडत नाही आहे काय, पाणी मुरत राहणार आणि जे आहे ते निघून जाणार. आणि आता सपोर्ट सुटलेला आहे बघा, हे ह्याच्या रंगावरून तुम्ही समजू शकता की याला किती 1.5 वर्ष होऊन गेला. हे बघा, फिकट झालाय रंग, तरी ह्यांचा रंग काय अजून बदलत नाही आहे. ते काय म्हणतात ते गेंड्याच्या कातडीचं प्रशासन झालेलं आहे. कारण आम्हाला काळजी आहे आमची, तशीच बाकीच्या लोकांची. दुर्घटना झाल्यानंतर त्यांचे डोळे उघडणार, तोपर्यंत डोळे उघडणार नाही. हे बघा, इथून तुम्ही बघू शकता. एक मिनिट दाखवतो काय दृश्य आहे ते बघा. हे बघा, हे बघा, हे इथे माती मऊ झाले. जरा आतमध्ये या, दाखवतो तुम्हाला. आता समोर दाखवल्याशिवाय कळत नाही लोकांना. जेव्हा हे प्रकार बघणार ना, हे इथे झाडं आहे त्याच्यामुळे दिसत नाही. हा बघा, मी जे खालून उभा होतो आणि बोलत होतो ना, हा प्रकार तो ते पाय बाय कठडा बघा पूर्ण गेलेला आहे. ही माती मऊ आहे. हा इथला पाईप सगळे खाली गेलेले आहे. हा हे वरच्यावर आहे. हा वरच्यावर आपण एखाद्या लहानपणी आपण खेळायचो, धूळ लावायचो, वर काटक्या लावायचो आणि परत धूळ घालून आपण खेळायचो, त्याप्रमाणे झालेला आहे. इथला बाजू पूर्ण पोकळ आहे, कधी गाडी खाली जाईल सांगता येत नाही. हे बघा, आणि ह्या रस्त्याची हे पण बघा, बघा हा रस्ता ना असा वाकडा झालाय. कशामुळे माहिती आहे? ह्याची लेवल बघा. तिथलं जर मीटर घातलं आणि ते लेवल मीटर, तर इथला किती खाली गेलाय तो, का तर कारणच तो दबलेला आहे, तो असं झालेलं आहे, बघा, असं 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 झालेलं आहे. त्यामुळे धोका निर्माण झालेला आहे, कधी काही होऊ शकतं.